नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 21 जानेवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारताने लिथियमच्या उत्खनन आणि खाणकामासाठी कोणत्या देशाशी करार केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी अर्जेंटिना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अर्जेंटिना या देशासोबत या ठिकाणी आपल्या प्यारा भारताने लिथियमच्या उत्खनन आणि खाणकामासाठी या देशासोबत करार केलेला आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. एक रिक्वेस्ट करू सगळ्यांसाठी, आज माझ्या वडिलांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. जर कोणाची इच्छा असेल तर नक्कीच कमेंटमध्ये मला तुम्ही या ठिकाणी कमेंट करून पाठवू शकता की हॅपी बर्थडे अंकल किंवा हॅपी बर्थडे काका किंवा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, ते सुद्धा जिल्हा परिषदला मुख्याध्यापक असतात, त्यांना सुद्धा खूप छान वाटेल, कारण की ते सुद्धा माझे रोज व्हिडिओ या ठिकाणी पाहत असतात. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, कोणत्या राज्यामध्ये खेलो इंडिया युथ गेम्सच्या 6व्या आवृत्तीचे उद्घाटन झालेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत 6व्या क्रमांकाची जी काही आवृत्ती आहे खेलो इंडिया युथ गेम्सची, त्याचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत. मग परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय विचारलं जाईल, एकतर कितवी आवृत्ती आहे ही विचारलं जाईल, कोणत्या राज्यामध्ये आहे हे विचारलं जाईल, आणि याच्या अगोदर 5 जे काही आवृत्ती झाल्यात खेलो इंडियाच्या युथ गेम्सच्या त्या कोठे झाल्या, कोणी जिंकल्या आणि कधी झाल्या याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. लिहून घ्या. मग पहिली आवृत्ती झाली 2018 मध्ये दिल्ली या ठिकाणी, पहिली आवृत्ती जिंकली हरियाणा राज्याने. दुसरी आवृत्ती झाली 2019 मध्ये पुणे maharashtra मध्ये, ती जिंकली या ठिकाणी maharashtra ने. तिसरी आवृत्ती झाली 2020 मध्ये गुवाहाटी आसाम या ठिकाणी, ती सुद्धा जिंकली maharashtra ने. चौथी आवृत्ती झाली 2021 मध्ये पोस्टपॉन झालेली होती ती पंचकुला हरियाणा या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आली, ती जिंकली हरियाणाने. आणि पाचवी आवृत्ती झाली 2022 मध्ये भोपाळ मध्य प्रदेश या ठिकाणी, ही सुद्धा जिंकली आहे maharashtra ने. आतापर्यंत ज्या काही 5 आवृत्त्या झाल्या आहेत खेलो इंडिया युथ गेम्सच्या, त्याच्यापैकी 3 आवृत्त्या 2019ची, 2020ची आणि 2022ची, या 3 आवृत्त्या या ठिकाणी आपल्या maharashtra ने जिंकलेल्या आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
कितव्या क्रमांकाचा विंग इंडिया अवॉर्ड्स 2024 मध्ये आयोजित करण्यात आलेला होता? म्हणजे 2024 मध्ये हा जो काही विंग इंडिया अवॉर्ड्स ऑर्गनाईज करण्यात आला होता तो कितव्या क्रमांकाचा होता? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चौथ्या क्रमांकाचा तो या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अवॉर्ड सोहळा होता, म्हणजेच पुरस्कार सोहळा होता. आता या पुरस्कार सोहळ्यामध्ये काही महत्त्वाचे महत्त्वाचे अवॉर्ड्स देण्यात आलेले आहेत, ज्याच्यावरती एक्झाममध्ये 100% प्रश्न विचारला जाणार. जसं की लिहून घ्या, अत्यंत महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. सर्वप्रथम हा पॉईंट लिहून घ्या, केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री कोण आहेत सध्याचे? तर ज्योतिरादित्य एम सिंधिया असं त्यांचं नाव आहे. त्यानंतर पॉईंट्स लिहून घ्या. आता नागरी विमान वाहतूक क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट विमानतळ पुरस्कार कोणाला भेटला आहे? तर बेंगलोर एअरपोर्टला आणि दिल्ली एअरपोर्टला या दोन्ही विमानतळाला संयुक्तपणे हा पुरस्कार मिळालेला आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, वर्षातील सर्वोत्कृष्ट एअरलाईन पुरस्कार मिळालेला आहे विस्तारा एअरलाइन्सला. सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय कनेक्टिव्हिटीसाठी पुरस्कार मिळालेला आहे एअर इंडियाला. सर्वोत्तम प्रादेशिक कनेक्टिव्हिटीसाठी पुरस्कार मिळालेला आहे एलियन्स एअरला. शाश्वतता चॅम्पियनशिप म्हणजे सस्टेनेबिलिटी चॅम्पियन हा जो काही अवॉर्ड आहे तो मिळालेला आहे एअर इंडिया एक्सप्रेसला. सर्वोत्तम विमान वाहतूक सेवा प्रदाता हा अवॉर्ड भेटला आहे GMR ग्रुपला. आणि 2030 पर्यंत 300 दशलक्ष देशांतर्गत हवाई प्रवाशांचे या ठिकाणी वाहतूक करणे किंवा काय म्हणता येईल त्याला दळणवळण करणे, ट्रान्सपोर्टेशन करणे हे काय आहे तर भारताचं या ठिकाणी उद्दिष्ट आहे 2030 पर्यंत 300 दशलक्ष पर्यंत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा विचारला जाऊ शकतो, महत्त्वाचा प्रश्न आहे. आसाम राज्याचा सर्वोच्च सन्मान ज्याचं नाव आहे आसाम वैभव कोणाला दिला जाणार आहे 2023चा? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रंजन गोगोई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 2023 साठी कायदा आणि न्याय या क्षेत्रामध्ये त्यांच्या केलेल्या चांगल्या कामगिरीमुळे त्यांना या ठिकाणी 2023 मधील आसाम राज्याचा सर्वोच्च सन्मान आसाम वैभवने या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. ऑप्शनमध्ये वेगवेगळ्या व्यक्तींची नावे आहेत, त्याच्यावरती सुद्धा आपण एकदा चर्चा करूया. सुरुवातीला आसाम वैभव हे काय आहे? आसामचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. हा पुरस्कार द्यायला सुरुवात झाली 2021 मध्ये. पहिला पुरस्कार हा देण्यात आला होता 2021 मध्ये आपले माननीय रतन टाटाजी यांना देण्यात आला होता. 2021 मध्ये त्यांना समाजसेवा याच्यासाठी हा पुरस्कार देण्यात आला होता. 2022 मध्ये जो काही पुरस्कार देण्यात आला तो देण्यात आला पर्याय क्रमांक सी, डॉक्टर तपन सैकिया यांना देण्यात आला. आरोग्य सेवा आणि सार्वजनिक सेवा यामधील त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना हा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. सर्व गोष्टी समजल्या. 2021 मध्ये पुरस्काराला सुरुवात झाली. 2021 चा देण्यात आला रतन टाटाजी यांना, 2022 चा या ठिकाणी देण्यात आला डॉक्टर तपन सैकिया यांना आणि 2023 चा देण्यात आलेला आहे रंजन गोगोई यांना. तिसरा प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या देण्यात आलेल्या पुरस्काराबद्दल. तर लगेच नवनवीन पुरस्कार आणि पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती आपण लगेच नजर टाकूया. जसं की प्रतिष्ठित प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला राज सुब्रमण्यम यांना. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2023 देण्यात आला आशा भोसलेजी यांना. ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया देण्यात आला रतनजी टाटा यांना.
गोल्डमन पर्यावरण पुरस्कार 2023 देण्यात आला अलेसेंड्रा कोरप यांना. UKचा Member of the Order of British Empire हा पुरस्कार देण्यात आला MN Nandakumar यांना. फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात आला N Chandrasekaran यांना. 13वा भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्कार 2023 देण्यात आला योगी आदित्यनाथ यांना. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2023 देण्यात आला जॉर्जी गोस्पोडिनोव यांना. 57 क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला दामोदर मावजो यांना. Tenzing Norgay National Adventure Award 2022 देण्यात आला सविता कंसवाल यांना. आणि आसाम राज्याचा सर्वोच्च सन्मान आसाम वैभव देण्यात आला रंजन गोगोई यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, जकार्ता कोठे आहे? इंडोनेशिया या ठिकाणी. तर या ठिकाणी झालेल्या पुरुषांच्या 25 मीटर सेंटर फायर पिस्तूल स्पर्धेमध्ये कोणी सुवर्णपदक जिंकलेले आहे? तर भारताचे प्लेअर आहेत, पर्याय क्रमांक ए योगेश सिंग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. इंडियन खेळाडू आहे, भारतीय खेळाडू आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस म्हणजेच सामाजिक न्यायाचा पुतळा या पुतळ्याचे कोणत्या राज्यामध्ये उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत सामाजिक न्यायाचा पुतळा ज्याला या ठिकाणी नाव ठेवण्यात आलं आहे स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस, या पुतळ्याचं या ठिकाणी अनावरण करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री आहेत आंध्र प्रदेशचे YS Jaganmohan Reddy यांनी विजयवाडा या ठिकाणी स्वराज मैदानावरती आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्वात उंच पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेलं आहे. हा जो काही पुतळा आहे तो जगातील सर्वात मोठा आणि उंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हा असणार आहे. ज्या पुतळ्याची एकूण उंची किती आहे तर 206 फूट. या दोन्ही तिन्ही गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहेत, लिहून घ्यायच्या आहेत. कुठे या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलं? आंध्र प्रदेशमध्ये. तर लगेच चलता चलता आपण आंध्र प्रदेशबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1953ला. मुख्यमंत्री आहेत YS Jaganmohan Reddy, राज्यपाल आहेत S Abdul Nazeer आणि राजधानी आहे विशाखापट्टणम. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी. आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैलम आणि नागार्जुन सागर. एक एक्स्ट्रा पॉईंट लक्षात असू द्या, सतीश धवन स्पेस सेंटर कुठे आहे? श्रीहरिकोटा म्हणजेच आंध्र प्रदेश राज्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, कोणते राज्य सरकार महतरी वंदना योजना सुरू केली आहे त्या राज्य सरकारने त्या राज्याच्या अंतर्गत? तर पर्याय क्रमांक सी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत त्या राज्य सरकारने महतरी वंदना योजना सुरू केलेली आहे. उद्देश काय? लगेच लिहून घ्या. महतरी वंदना योजनेचा उद्देश महिलांचे जीवन सुधारणे आणि महिलांना स्वावलंबी बनवणे आणि कार्यक्षम बनवणे हा या योजनेचा मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. ठीक आहे, महतरी वंदना योजना असं या योजनेचं नाव आहे, छत्तीसगडने सुरू केलेलं आहे. छत्तीसगडबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली या राज्याची 1 नोव्हेंबर 2000 साली. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई, राज्यपाल आहेत विश्वभूषण हरिचंदन आणि राजधानी आहे नया रायपूर. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इंद्रावती आणि कांजर घाटी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत गँगरेल, मुरमसिल्ली आणि कुटाघाट. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, 15वी ICC under 19 पुरुष क्रिकेट विश्वचषक 2024 कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात येत आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दक्षिण आफ्रिका, साऊथ आफ्रिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 15व्या क्रमांकाची जी काही ICC under 19 पुरुष क्रिकेट विश्वचषक 2024 होणार आहे ते कुठे होणार आहे? तर दक्षिण आफ्रिका या देशाच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा विचारला जाऊ शकतो. कोणत्या राज्याच्या कच्छी खारेकला नुकताच GI tag देण्यात आलेला आहे? खारेक, सिंपल गोष्ट लक्षात ठेवा, खारीक आपली जी काय आपण खातो डेट्स, DATES असं इंग्रजीमध्ये म्हणता येईल. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरातमधील हा एक प्रोडक्ट आहे कच्छी खारेक असं याचं नाव आहे, ज्याला सिंपल भाषेमध्ये आपल्या खारीक म्हटलं तरी काय हरकत नाही, त्याला या ठिकाणी GI tag देण्यात आलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. पेंग्विन जागरूकता दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 20 जानेवारीला आपण या ठिकाणी पेंग्विन जागरूकता दिवस, पेंग्विन अवेअरनेस डे म्हणून आपण साजरा करतो. याच ठिकाणी अजून एक गोष्ट लक्षात घ्या, National Disaster Response Force Raising Day म्हणजेच राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल स्थापना दिवस म्हणून सुद्धा आपण साजरा केलेला आहे. दोन्ही प्रश्न कशा संदर्भात आहेत? महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्वाचे महत्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की 1 जानेवारीला 2 दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस. 2 जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारीला 2 दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. 12 जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. 15 जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी 2024ला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत 75 क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024 किती मुलांना देण्यात येणार आहे? तर पर्याय क्रमांक सी 19 मुलांना या ठिकाणी देण्यात येणार आहे. 2024 मधील जो काही प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार आहे तो या ठिकाणी 19 वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. मत्स्य उत्पादनाला चालना देण्यासाठी कृत्रिम खडक प्रकल्प कोठे सुरू करण्यात आलेला आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उद्देश काय आहे तर लगेच लिहून घ्या.
प्रकल्पाची रचना प्रदेशातील मत्स्य संपत्तीला चालना देणे याच्यासाठी या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. त्यामुळे काय होईल, पारंपरिक मच्छीमारांचे जीवनमान जे काय आहे ते या ठिकाणी सुधारण्यासाठी मदत होईल. तर पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, 9व्या क्रमांकाचा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2023 कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जात आहे? तर पर्याय क्रमांक ए हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत 9व्या क्रमांकाचा इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल म्हणजेच भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 9व्या क्रमांकाचे जे काही संस्करण आहे ते या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, ग्लोबल फायर पॉवर रँकिंग 2024 या निर्देशांकमध्ये भारत कितव्या क्रमांकावरती आहे? दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या की पाचव्या? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या PDF तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.